महापालिका निवडणुकीनंतर आता खऱ्या अर्थानं गावाकडचं राजकारण तापलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी शड्डू ठोकले गेलेत. एका जागेसाठी तब्बल पंधरा पंधरा उमेदवार रिंगणात उतरल्याने ही निवडणूक आहे की उमेदवारांचा महाकुंभ असा सवाल उपस्थित झालाय. काय आहे नेमकं प्रकरण पाहूया. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा शंखनाद झालाय आणि आकडेवारी पाहिली तर डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाहीत. राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या सातशे एकतीस जागांसाठी तब्बल सात हजार सहाशे पंच्याण्णव अर्ज दाखल झालेत. म्हणजे एका जागेसाठी सरासरी दहा पेक्षा अधिक दावेदार मैदानात आहेत. पंचायत समितींची परिस्थितीही तशीच आहे. एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी तब्बल तेरा हजार उमेदवारांनी अर्ज भरले. विभागनिहाय पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक चुरस पाहायला मिळणार आहे. जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट जागांसाठी नऊशे सात अर्ज तर पंचायत समितीच्या एकशे छत्तीस जागांसाठी एक हजार पाचशे एकोणतीस उमेदवार रिंगणात आहेत. पुण्यात जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर जागांसाठी आठशे त्रेपन्न अर्ज तर पंचायत समितीच्या एकशे सेहेचाळीस जागांसाठी एक हजार बेचाळीस अर्ज दाखल झाले. धाराशिवमध्ये जिल्हा परिषदेच्या पंचावन्न जागांसाठी नऊशे सदुसष्ट अर्ज असून पंचायत समितीच्या एकशे दहा जागांसाठी एक हजार तीनशे साठ उमेदवार मैदानात उतरलेत. कोकणातही हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पन्नास जागांसाठी दोनशे बहात्तर अर्ज तर पंचायत समितीच्या शंभर जागांसाठी चारशे एक्केचाळीस अर्ज दाखल झालेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या छप्पन जागांसाठी दोनशे सव्वीस अर्ज आणि पंचायत समितीच्या एकशे बारा जागांसाठी चारशे चव्वेचाळीस अर्ज आलेत. अनेक ठिकाणी थेट लढतीऐवजी बहुकोणी संघर्ष रंगणार आहे. पाच फेब्रुवारीला मतदान होणार असून सात फेब्रुवारीला निकाल स्पष्ट होईल. मात्र सत्तावीस जानेवारी पर्यंत कोण माघार घेतं यावरच विजयाचं गणित ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.